नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच बोनोली येथे बिंजोडचा अड्डा पार पडलेला आहे आणि या अड्ड्यावर बऱ्याचशा बिंजोडच्या शर्यती झालेल्या आहेत. ते सर्व शर्यतींचे व्हिडिओ मी आपणास दाखवत आहे. शक्यतो 3 शर्यतींचे व्हिडिओ या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. तर या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि भुंगा यांची शर्यत अतिशय अटीतटीच्या लढतीमध्ये पार पडली. यामध्ये नाशिककडून आलेला मोन्या व सर्जा यांचा पायरा होता, तर त्यांच्या विरोधात होते सुंदर व भुंगा. तर यामध्ये सर्जा आणि मोन्या हे विजयी ठरले. पाठीमध्ये सुंदर आणि भुंगाची गाडी आली होती आडवी आणि त्यामुळे रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जाचा पाय त्या छकड्यामध्ये गुंतला होता आणि बऱ्याचशा लांबपर्यंत सर्जाच्या गाडीला खेचीत नेले होते आणि थोडी दुखापत झालेली आहे सर्जेच्या पायाला. आणि सर्जा पुढे येणाऱ्या 2 तारखेच्या बिंजोडच्या शर्यतीला सुद्धा येणार नाही. त्यानंतर 5 तारखेला सुद्धा बिंजोडच्या शर्यती होणार आहेत. त्या बिंजोड शर्यतीमध्येही सर्जा हा येणार नाही. तर मित्रांनो, त्यानंतर दुसरी शर्यत होती ती म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर आणि भुंगा आणि या दोन्ही बैलांच्या विरोधात होते ते म्हणजे सरपंच आणि सुंदर. तर यामध्ये रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर व भुंगा हे विजयी ठरले. तर सरपंच आणि सुंदर यांना पराजयाचा सामना करावा लागलेला आहे या मैदानावर. मित्रांनो, या पुढील शर्यत ही अतिशय धक्का देणारी ठरलेली आहे. ती म्हणजे आत्ता सध्या घडीला सीझनमध्ये बिंजोडला तसेच शंकरपटावर आणि ओपनच्या मैदानावर फेमस असलेला बैल म्हणजेच लखन. संभाजीनगरला हा लखन गेल्या काही दिवसापासून ओपनच्या मैदानावर आणि शंकरपटावर आपला एक नंबर गाजवत आहे आणि आश्चर्याचा धक्का असा बसलेला आहे की लखनचा या बिंजोडमध्ये पराभव झालेला आहे. मित्रांनो, हा पराभव केलेला आहे कोठारीकरांचा सोन्या यांनी. तर असे झालेले आहे मित्रांनो, जोर का धक्का हाय जोरो से लगा अशातली गत झालेली आहे लखनची. लखनचे मालक बोलत होते, महाराष्ट्रातील कोणतीही टॉपची गाडी आम्ही सांगून मारू शकतो. त्याला आज हे प्रतिउत्तर देण्यात आलेले आहे. ओपनच्या मैदानाला चॅलेंज करणारा लखन आता बिनजोडमध्ये गार झालेला आहे. तर मित्रांनो, हे मोठेपण लखनच्या मालकाला महागात पडल्यासारखे वाटत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे येथे बिनजोडच्या शर्यती झालेल्या आहेत. सुंदर व भुंगा हे विजयी ठरलेले आहेत. सरपंच आणि त्याच्या जोडीला होता सुंदर यांना पराजयाचा सामना करावा लागला आहे. त्यानंतर मोन्या व रणजित सरांचा सर्जा हे विजयी ठरलेले आहेत. तर त्यांच्या विरोधात होते सुंदर व भुंगा यांना पहिल्या शर्यतीमध्ये पराजयाचा सामना करावा लागलेला आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. 2 तारखेला बकासूर येणार आहे, तर पाहूया बकासूरचा व्हिडिओ आपणास पाहावयास मिळणारच आहे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.